चला, काही नाही तरी हिरवीगार कांद्याची पात बघा, एकदम छोट्या छोट्या याच्यामध्ये लावू शकतो आपण. कितीही छोट्या याच्यात लावली ना तरी हिरवीगार पात मिळेल. कांद्यांना यावेळेस खूप खूप भरपूर असे कोंब आलेले असतात, ते फक्त लावत जायचं थोड्या थोड्या दिवसांनी आणि हिरवी हिरवीगार पातचा आनंद घ्यायचा. बघा, हे तुम्हाला लावताना दाखवलं होतं मी एका टोपल्यामध्ये बोनसाई कडुलिंबाच्या आजूबाजून लावलेली आहे. आज खूप छान तयार झाली आणि मला करायचं होतं भरीत. घरच्या घरी ऑर्गॅनिक हिरवीगार पात मी घेऊन चालली आहे भरीतमध्ये करायला. आणि बघा, अशाच पद्धतीने थोड्या थोड्या दिवसांना माझं लावणं चालू असते आणि मी त्याचा आनंद घेत असते. बघा, 3-3 4-4 बघा असे कांदे तयार झालेले आहे. हे खूप आधीचे लावलेले आहे, उन्हाळ्यापासून लावलेले आहे हे या टोपल्यामध्ये. आणि आता नवीन नवीन मी जसे मला कोंब आलेले दिसतात ना ते हळूहळू लावते. बघा, हे बाहेरून बीसुद्धा आणायचं नाही आणि आपल्या घरी ज्या कांद्याला कोंब येतात ते असे आणून लावले ना तरीही चालते, नाही तर कांदे असे पाण्यामध्ये ठेवले ना एक दिवस मुळा येतात आणि छान असे लावून घ्यायचे. असे पण लागतात, कसे पण लागतात, लावायला पण सोपे आहे आणि हिरवीगार कांद्याची पात आपल्याला घरच्या घरी मिळू शकते. तुम्हाला आवडत असेल असं घरच्या घरी खायला तर नक्कीच हा प्रयत्न करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा, आता हे इतके छोटे छोटे आहे ना बॉक्स, त्याच्यामध्ये मी असेच कांदे ठेवलेले होते. बघा, मुळे किती आलेले आहे. 2 दिवसातच हा रिझल्ट मिळते आपल्याला, काही जास्त वेळ लागत नाही आणि हळूहळू कांद्याची पात खूप हिरवीगार बागेमध्ये दिसते आणि आपल्याला या भाजीमुळे आवड निर्माण होते काहीतरी नवीन नवीन लावण्याचा, कारण याचा रिझल्ट लवकर मिळतो. रिझल्ट मिळाला की उत्साह वाढतो, उत्साह वाढला की आपण नवीन नवीन गोष्टी करत राहतो. याला स्पेशल गोष्ट पण नाही आहे. बघा, कोणत्याही कुंडीत आजूबाजूला लावू शकतो आणि कांद्यावर नजर पडली, मला कोंब आलेले दिसले की मी असेच लावून घेते, किंवा वरचा भाग अर्धा कट करून अर्धा कांदा जर आपण वापरला तरी पण आपण लावू शकतो. धन्यवाद.